चांगापूर परिसरात असलेले गजानन पुंडलिक देशमुख यांच्या घरी असलेल्या पार्सल कार्यालयात अज्ञाताने प्रवेश करून नगदी रक्कम दोन लाख चौऱ्याण्णव हजार काढून पसार झालाय. असरार खान यांनी पार्सल कार्यालयात जाऊन पाहणी केली असता कार्यालयाचे कुलूप उघडलेले दिसून आले. लॉकरमध्ये ठेवलेली रक्कम दिसून आली नसल्याने त्यांनी थेट गाडगेनगर पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली आहे.
गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या चांगापूर परिसरात गजानन देशमुख यांच्या घरी फिर्यादी असरार खान यांचे delivery private limited company parcel कार्यालय आहे. असरार खान हे नेहमीप्रमाणे रात्री कार्यालयाला कुलूप लावून घरी जात होते. दुसऱ्या दिवशी सकाळी कार्यालय कर्मचारी शेख समीर शेख जब्बार याने कार्यालयात जाऊन पाहणी केली असता कार्यालयाचे कुलूप व लॉकर उघडे दिसले. याचीच माहिती त्यांनी तात्काळ फोन करून असरार खान यांना दिली. असरार खान यांनी लॉकरमध्ये असलेल्या पैशाची पाहणी केली असता त्यातील दोन लाख चौऱ्याण्णव हजार सातशे पंच्याहत्तर रुपये दिसून आले नाहीत. यावर अज्ञात चोरट्याने चोरी केल्याचा संशय येऊन तात्काळ गाडगेनगर पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल करण्यात आली. या प्रकरणात गाडगेनगर पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हे दाखल करून तपास कामाला सुरुवात केली आहे.